नमस्कार मंडळी, स्वाद आपल्या घरचा या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण काळ्या चण्याची भाजी तयार करणार आहोत. अगदी घरातीलच साहित्यांपासून आणि फारच मोजक्या साहित्यापासून ही भाजी आपण तयार करणार आहोत. तरीसुद्धा भाजी चवीला अप्रतिम अशी तयार होणार आहे. तुम्ही मुलांना डब्यासाठी सुद्धा ही भाजी तयार करून देऊ शकता. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे बघा, रात्रभर मी काळे चणे भिजत घातलेले होते. आधी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि नंतर त्यामध्ये दुसरं स्वच्छ असं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता बघा, चणे छान असे आपले भिजल्या गेलेले आहेत. आता आपण कुकरमध्ये हे चणे शिजायला टाकणार आहोत. जितके छान चणे भिजले जातील तितकेच ते लवकर शिजले सुद्धा जातात. तर आता आपण हे कुकरमध्ये टाकून घेणार आहोत. आपल्याला सर्वच चणे इथे शिजवून घ्यायचे आहेत. तर बघा, कुकर घेतलेला आहे. यामध्ये चणे पाण्यातून मी काढून टाकणार आहे आणि हे पाणी टाकून देणार आहे. दुसरं स्वच्छ पाणी चणे शिजताना यामध्ये टाकणार आहे. तर बघा, सर्व आता इथे चणे टाकून घेतलेले आहेत मी आणि दुसरं स्वच्छ पाणी टाकून घेणार आहे. आता चणे इथे आपण भिज म्हणजे जेव्हा शिजायला टाकतो तेव्हा यासोबत आपल्याला मीठसुद्धा टाकायचं आहे. तर इथे यामध्ये मीठसुद्धा आपण टाकून घेणार आहोत. त्यामुळे चणे खायला चवीला आणखीनही छान लागतात. आता मीठ टाकून झाल्यानंतर कुकरचं झाकण बंद करून घेणार आहोत आणि इथे चार शिट्ट्या काढून घेणार आहोत. चार शिट्ट्यांमध्ये चणे छान असे शिजले जातात. आपल्याला चणे छान शिजवून घ्यायचे आहेत. जितके छान ते शिजले जातील चणे तितकेच भाजी आणखीनही चवीला चांग म्हणजे छान होणार आहे. तर आता कुकर होईपर्यंत पुढची तयारी करून घेणार आहोत आपण. तर इथे एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. आपल्याला हा टोमॅटो जाडसर असा चिरून घ्यायचा आहे, कारण भाजीसाठी जे काही वाटण आपण तयार करणार आहोत ते अजिबातही आपण भाजणार नाही आहोत. कच्चंच ते आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी टोमॅटो असा जाडसरच चिरून घेतलेला आहे. आता आपण इथे मध्यम आकाराचे तीन कांदे घेतलेले आहेत. मोठा जर असेल तर एक घेतला तरीही चालेल. तर कांदेसुद्धा आपण इथे जाडसर असे चिरून घेणार आहोत. आता कांदेसुद्धा चिरून झालेले आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक इंच आलं आणि जे टोमॅटो आणि कांदा चिरून घेतलेला होता ते सुद्धा आपल्याला इथे टाकायचे आहेत. आणि इथं कोथिंबीरसुद्धा आपण टाकणार आहोत. आणि वाटण करताना पाण्याचा अजिबातही वापर करणार नाही आहोत. टोमॅटोमुळे इथे वाटणात आपल्याला पाण्याची अजिबातही गरज पडणार नाही. तर बघा, अशा पद्धतीचे हे वाटण छान बारीक असं मी तयार करून घेतलेलं आहे. हे वाटण दुसऱ्या एका भांड्यामध्ये मी काढून घेते. आणि आता आपलं कुकरसुद्धा इथे गार झालेलं आहे. तर चणे कसे शिजलेले आहेत ते सुद्धा एकदा चेक करून घेणार आहोत आपण. एखाद्या वेळी चणे शिजताना कमी अधिक थोडाफार वेळ लागू शकतो. तर बघा, इथे हाताने तुम्हाला दाबूनसुद्धा दाखवते मी दाणा यामधला. तर बघा, अशा पद्धतीनं छान हे चणे शिजल्या गेलेले आहेत आपले. आता आपण यातले काही चणे बाजूला काढून घेणार आहोत.
तर इथे यामधले आपण एका वाटीमध्ये चणे वाटीभर असे बाजूला काढणार आहोत. तर ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे मी, ते आपण कशासाठी वापरणार आहोत. तर बघा, हे चणे एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेले आहेत आणि वाटीभर चणे बाजूला काढून घेते. तर हे चणे आता आपण एका वाटणासाठी म्हणून वापरणार आहोत. तर बघा, इथे आपण हे चणे घेतलेले जे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर आता हे राहिलेले जे चणे आहेत तर ते पाणीसुद्धा आपण इथे वापरणार आहोत, त्यामुळे त्यामध्येच ठेवलेलं आहे. तर चणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले आणि यामध्ये अर्धी वाटी एवढं आपण पाणी टाकणार आहोत. जास्त पाणी टाकायचं नाही. तर बघा, अर्धी वाटी एवढंच मी पाणी टाकलेलं आहे आणि छान हे आपल्याला वाटण बारीक करून घ्यायचं आहे चणे जे आपण मिक्सरच्या भांड्यात टाकलेले आहेत ते. तर बघा, छान असे मी बारीक करून इथे घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे करून घ्यायचे तयार. आता आपण चण्याच्या भाजी जी आहे ती फोडणीला घालणार आहोत. तर बघा, त्यासाठी आपण तेलसुद्धा टाकून घेणार आहोत. तर या भाजीसाठी थोडं तेल जास्त टाकून घेतलेलं आहे. तुम्ही थोडं आवडत नसेल तर कमी टाकलं तरीही चालेल. आता इथे अर्धा चमचा एवढं मी जिरं टाकलेलं आहे. जिरं छान असं फुलू द्यायचं आणि त्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, तर ते वाटण यामध्ये घातलेलं आहे. आता वाटण टाकल्यानंतर लगेचच यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर बघा, इथे झाकण ठेवून घेतलं आणि अगदी दोन ते तीन मिनिटाची वाफ काढून घेतली. बघा, वाटण असं छान खमंग परतून घ्यायचं, त्यातलं तेल वेगळं होईपर्यंत वाटण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आणि कांदा टोमॅटो कच्चा असल्यामुळे छान परतून घ्यायचा तो. आता काही मसाले घेतलेले आहेत, त्यामध्ये अर्धा चमचा मी कांदा लसूण मसाला, एक चमचा धना जिरा पावडर, एक चमचा गरम मसाला, चवीप्रमाणे लाल तिखट आणि हळद घेतलेली आहे. आता घेतलेले सर्व मसाले आपल्याला या वाटणासोबतच परतून घ्यायचे आहेत, म्हणजे ते सुद्धा छान असे खमंग परतल्या जातील. तर बघा, अशा पद्धतीने छान पूर्ण ते मिक्स करून घेतलेले आहेत आणि परत आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि मिनिट दोन मिनिट अशी वाफ काढून घ्यायची आहे. त्यामुळे बघा, वाटणातील तेल वेगळं झालेलं आहे आणि वाटण छान असं परतल्यासुद्धा गेलेलं आहे. गॅसची स्पीड इथे कमीच ठेवलेली होती. आता तळालाही जे काही वाटण लागलेलं असेल ते पूर्ण आपल्याला असं काढून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता बघा, हे वाटण छान असं परतून आपलं झालेलं आहे. तर आता आपल्याला यामध्ये चणे टाकून घ्यायचे आहेत. तर इथे बघा, मी चणे यामध्ये टाकून घेत आहे आणि यामध्ये आपल्याला वेगळं पाणी असं टाकायचं नाही. जे पाणी आपण चणे शिजायला वापरलेलं होतं तेच पाणी इथे आपण त्याचा वापर करणार आहोत. एकदा का चणे पूर्ण आपल्याला या वाटणामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत, त्यामुळे पूर्ण जे आपले मसाले आहेत त्याचा पूर्ण फ्लेवर आपल्या या चण्यांमध्ये उतरतो. आणि इथे आपण जे चणे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले होते ते सुद्धा पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. आपण जे चणे मिक्सरमधून फिरवून घेतलेले होते म्हणजेच बारीक करून घेतलेले होते, त्यामुळे भाजीला एक छान दाटसरपणा तर येतोच, पण चवही खूप छान लागते.
तर बघा आता छान असं पूर्ण मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला गरजेनुसार यामध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्हाला भाजी कितपत पातळ घट्ट अशी हवी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी अधिक ठेवायचं. तर बघा हे पाणी मी टाकून घेत आहे यामध्ये. आता पूर्ण एकदा छान असं मिक्स करून घेणार आहोत आपण. आणि आता आपण चणे शिजत असताना यामध्ये मीठ टाकलेलं होतं, पण अजूनही आपल्याला कारण जे आता आपण मसाले टाकलेले आहे, काही वाटण टाकलेले आहेत, त्यामुळे आपल्याला मीठ आणखीनही थोडं यामध्ये टाकून घ्यावं लागणार आहे. तर यामध्ये थोडं मीठ आपण टाकून घेणार आहोत परत. तर बघा मला इथे थोडी घट्ट भाजी वाटत असल्यामुळे पाणी थोडं वाढवलेलं आहे आणि परत एकदा छान पूर्ण असं मी मिक्स करून घेणार आहे, म्हणजे छान वाटण सगळीकडे एकसारखं असं लागतं. तर बघा मिक्स करून झालेलं आहे माझं आणि आता मीठसुद्धा टाकून घेणार आहोत आपण इथे. तर इथे चमचाभर एवढं मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि वरून आपण अर्धा चमचा एवढी कसुरी मेथी टाकलेली आहे. तसंच इथे बघा छान असं आलं मी उभं लांब असं चिरून घेतलेलं होतं, त्या स्ट्रीपसुद्धा इथे मी टाकून घेतलेल्या आहेत आल्याच्या. त्या खाताना दाताखाली आल्यानंतर खूप छान चवीला लागतात. आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. तर तुम्हाला आलं अशा पद्धतीने टाकायचं नसेल तर तुम्ही स्किप केलं तरीही चालेल. बघा छान परत एकदा पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे मी आणि आपली ही चण्याची भाजी अगदी खाण्यासाठी तयार झालेली आहे. बघा इथे आपण जे वाटण चण्यांचं तयार केलेलं होतं आणि ते यामध्ये टाकलं, त्यामुळे बघा किती छान दाटसरपणा आलेला आहे. तर अशा पद्धतीने ही आपली काळ्या चण्यांची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.